राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या येवला संपर्क कार्यालय येथे 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळा पार पडला. यावेळी ध्वजारोहण जिल्हा परिषद माजी अध्यक्ष श्री राधाकिसन आप्पा सोनवणे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवर व कार्यकर्ते स्वीय सहाय्यक श्री बाळासाहेब लोखंडे, विधानसभा अध्यक्ष श्री वसंतराव पवार, शहराध्यक्ष श्री दीपक लोणारी, माजी नगराध्यक्षा सौ राजश्री पहिलवान, सुभाष पाटोळे, मुश्ताक मेंबर, मलिक मेंबर, गोटू मांजरे, समाधान पगारे, सुमित थोरात, प्रवीण पहिलवान, सुभाष गांगुर्डे, विशाल परदेशी, नितीन आहेर, राकेश कुंभारे, वाल्मिक कुमावत, योगेश तक्ते, प्रीतम शहारे, नवाज मुलतानी, अमोल एंडाई, श्रीकांत वाकचौरे, संतोष राऊळ, नवनाथ पोळ, पार्थ कासार, गणेश गवळी, नरगिस भाभी, विमलबाई शहा आदी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.